नमस्कार मैत्रिणींनो, मी कविता. स्वागत आहे तुमचे माझ्या KP's Kitchen या चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत Sweet corn paratha. तर बघूया त्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते. मक्याचे दाणे जे मी मिक्सरमधून जाडसर वाटून घेतले, बॉइल्ड पोटॅटो, पुदिना, कोथिंबीर, बारीक चिरलेला कांदा, हिरवी मिरची आणि लसण मी असं मिक्सरमधून पाणी न घालता वाटून घेतलेलं आहे, जिरा पावडर, मीठ, धना पावडर, हिंग, हळद आणि पराठ्यांचा मेन इन्ग्रेडियंट कणिक. आता कणकेमध्ये आपल्याला बारीक करून घेतलेला स्वीट कॉर्न टाकायचा आहे. त्यानंतर बॉइल्ड पोटॅटो जो मी खिसणीने त्याला चांगलं बारीक करून घेतलेलं होतं. तुम्ही स्मॅशरनीही करू शकतात, पण खिसणीने चांगलं बारीक होतं. त्यानंतर पुदिना, कोथिंबीर, बारीक चिरलेला कांदा, जिरा पावडर, धणा पावडर, हिंग, हळद, मिरची आणि लसणाचं वाटण, मीठ. मीठ ही तुम्ही चवीनुसार टाकायचं. आता हे सगळं इन्ग्रेडियंट आपल्याला कणकेमध्ये चांगलं मिक्स करायचं आहे. यात खूप मॉइश्चर असते म्हणून पाणी तुम्ही नंतर टाकायचं. आधी यातच कणिक जितकी भिजवता येईल तितकी भिजवून घ्यायची. तुम्ही बघू शकतात पाणी आवश्यक असल्यास मी टाकणार आहे. मला अगदी थोडं पाणी लागलं कणिक भिजवायसाठी. आता मी तेलाच्या साहाय्याने ही कणिक चांगली मळून घेत आहे. शेवटी थोडं तेल टाकायचं आणि हे मळलेली कणिक आपल्याला 10 ते 15 मिनटं ठेवून द्यायची आहे. 10-15 मिनिटांनंतर आता मी त्याचे पराठे करणार आहे. एक छोटा उंडा घेऊन त्याचा पराठा लाटून घेणार आहोत. तुम्ही बघू शकतात आता मी पराठा लाटून घेत आहे. हे पराठे खूप टेस्टी लागतात. पुदिन्यामुळे एक छान फ्लेवर येतो. लहान मुलांना हे पराठे खूप आवडतील. तुम्ही एकदा नक्की करून बघा. आता पराठा लाटून झालेला आहे. त्याला मी तेल लावून चांगला भाजून घेणार. तुम्ही तूपही लावू शकतात. तुपानेही छान टेस्ट येते पराठ्याला. मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी ही बेस्ट ऑप्शन आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. जर तुमच्याकडे स्वीट कॉर्न नसेल तर देसी मक्याचे दाणेही तुम्ही घेऊ शकतात पराठ्यासाठी. तुम्ही बघू शकतात पराठा हा रेडी झालेला आहे. हा पराठा तुम्ही दही, शेजवान चटणी किंवा सॉससोबत खाऊ शकतात. तुम्हाला जर माझी ही पराठ्यांची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.